नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्ही हुशार आहात का? ही लक्षणे तुमच्यात आहेत का? जाणून घेऊया हुशार लोकांची कोणते लक्षण असते. खरं तर बुद्धिमान लोक सहसा समोरच्याला स्वतःबद्दल जाणून देत नाहीत, तरीही खालीलप्रमाणे लक्षणे जाणून घेऊया. बुद्धिमान लोक कधीही स्वतःला हुशार म्हणून घेत नाहीत किंवा बुद्धिमान म्हणून घेत नाहीत. ते स्वतःचा मोठेपणा अजिबात दाखवत नसतात. पहिलेच लक्षण म्हणजे समोरच्याशी बोलत असताना ते नजरेला नजर भिडवून बोलतात, आत्मविश्वासाने बोलतात. त्यांना समोरच्याच्या डोक्यात काय चालू आहे हे वाचायचे असते. 2. ते एक चांगले श्रोता असतात. बुद्धिमान लोक त्यांच्या बोलण्यातून समोरच्या व्यक्तीला आकर्षित करतात, कारण त्यांचे बोलणे हे विषयाला अनुसरूनच असते. 3. कमी बोलतात. बोलताना आधी विचार करतात. जास्त बडबड करणे त्यांना आवडत नाही. बुद्धिमान लोक कमी बोलून स्वतःची व्हॅल्यू चार चौघांमध्ये वाढवून घेतात. 4. हुशार बुद्धिमान लोक दररोज नवनवीन काहीतरी शिकण्याची तयारी ठेवतात. त्यांना अभ्यासाची आवड असते, ज्ञान संपादन करण्याची आवड असते, त्यांना वाचनाची आवड असते. 5. त्यांच्या विरुद्ध असणाऱ्या लोकांशी सुद्धा वाद घालण्यात त्यांना रस नसतो. बुद्धिमान लोक शत्रूकडे सुद्धा दुर्लक्ष करतात आणि आपले ध्येय आपण कसे गाठू एवढेच पाहतात. 6. त्यांना नेहमी खूप सारे प्रश्न पडत असतात व त्यांची उत्तरे मिळवण्यासाठी ते नेहमी प्रयत्न करतात. अशी लोक प्रत्येक गोष्टीच्या तळाशी जाऊन विचार करतात. 7. अशा लोकांचे मोजकेच मित्रमैत्रिणी असतात. हुशार लोक जास्त लोकांमध्ये राहून वेळ वाया घालवणे पसंत करत नाहीत, त्यामुळे त्यांचे मोजकेच मित्रमैत्रिणी असतात. 8. मी खूप हुशार आहे हे जगासमोर सिद्ध करत बसत नाहीत. स्वतःला शहाणे म्हणून घेणे आणि दुसऱ्याला कमी लेखणे हा गुण हुशार लोकांमध्ये नसतो. 9. मूर्ख माणसांशी भांडत असताना ते नेहमी त्या मूर्ख माणसाला तू बरोबर आणि मी चुकीचा हे बोलून ते भांडण थांबवतात, कारण अशी लोक मूर्ख लोकांच्या नादी लागून स्वतः मूर्ख होत नाहीत. 10. आयुष्याचा जोडीदार निवडताना ते खूप विचार करतात आणि सहजरित्या कोणालाही ते स्वतःच्या आयुष्यात येऊ देत नाहीत. 11. आयुष्यात जोखीम घेण्यास त्यांना आवडते. ध्येय गाठण्यासाठी हुशार लोक रिस्क घेण्यास तयार असतात. बरीच यशस्वी लोक रिस्क घेतल्यामुळे यशाच्या शिखरावर पोचली आहेत. 12. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी शांतता असते, हसमुख स्वभावाचे असतात. ही लोक नेहमी पॉझिटिव्ह विचार करतात, स्वतःचे आयुष्य भरभरून जगतात. त्यामुळे ते स्वतःच्या आणि दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात.
13. शक्यतो भांडण न करता प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न अशी लोक करतात, कारण भांडणामुळे मानसिक त्रास वाढतो आणि मानसिक त्रास वाढला की कामामध्ये लक्ष लागत नाही. त्यामुळे हुशार लोकांना मोठे यश गाठायचे असल्यामुळे ते भांडण करण्याच्या नादालाच लागत नाहीत. 14. आपल्या जोडीदाराला सगळी गुपिते सांगत नाहीत. आपली सर्व गुपितं आपण सर्वांना सांगितली तर कधी ना कधी आपण अडचणीत येणार हे नक्की, हे हुशार लोकांना माहीत असतं. त्यामुळे ते कधीही खास मित्र असला तरी आपली सगळी गुपित गोष्टी, मग त्या कौटुंबिक असो किंवा व्यावसायिक असो किंवा भावनिक असो, सर्व काही सांगत बसत नाहीत. त्यांना एकटेच वेळ घालवायला जास्त आवडते. बुद्धिमान लोक एकटे राहून मनन चिंतन करून नियोजन करणे पसंत करतात. आपण आज काय केले, उद्या काय करणार आहोत, आज काय केले तर उद्या काय घडेल आणि उद्या कसे वागावे लागेल तर आपल्या जीवनामध्ये यश मिळेल, याचाच विचार ते एकांतात करत असतात. 16. हुशार लोकांना हुशार लोकांसोबतच वेळ घालवायला आवडते. आपल्या लोकांना पुढे जाण्यास पाठिंबा देण्यास त्यांना आवडते. हुशार लोक नेहमी यशस्वी लोकांसोबत वेळ घालवतात, कारण त्यांचे मत असे असते की यशस्वी लोकांसोबत राहून त्यांचे सल्ले घेतले तर खूप फायदा होईल. 17. सहसा कोणावर विश्वास ठेवत नाहीत व विश्वासू माणसांना नेहमी जपण्याचा प्रयत्न करतात. बुद्धिमान लोक जाणून असतात की कितीही जवळचा असला तरी आपला विश्वासघात करू शकतो, त्यामुळे अशी लोक ठराविक लोकांवरच विश्वास ठेवतात. 18. रागात शक्यतो अशी लोक निर्णय घेत नाहीत. लोकांच्या मताशी त्यांना देणं घेणं नसतं. ऐकावे जनाचे करावे मनाचे या मताची हुशार लोक असतात. 19. त्यांच्यासाठी टाइम महत्त्वाचा असतो. टाइम is मनी या मताशी ते सहमत असतात. वेळेचे सोने कसे करावे हे हुशार बुद्धिमान लोकांना बरोबर माहीत असतं. 20. हुशार बुद्धिमान intelligent लोक आपल्या अपयशाचं खापर दुसऱ्या लोकांवर फोडत नाहीत, तर ते अपयशातून शिकतात, धडे घेतात, अनुभव घेतात आणि पुढे जाऊन स्वतः कसे यशस्वी बनू, आपले जीवन आपण कसे सेट करू शकू, आपल्या जीवनात कसे आनंदी होऊ याचे नियोजन करतात. तर मित्रमैत्रिणींनो, या लक्षणांपैकी कोणते लक्षण तुमच्यात आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.